श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये परत एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वामी भक्त हो, तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा मनोकामना स्वामींनी पूर्ण करू देत आणि तुम्हा सर्वांना सुखात ठेवू दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजची एक महत्त्वाची माहिती आहे बघा, श्री गुरुदेव दत्त म्हटले की काय होते त्याबद्दल प्रथम आपण एक कथा ऐकूया. एका गावात एक श्रीमंत कुटुंब राहत असते. नवरा बायको भरपूर दानधर्म करायचे, पण त्यांचा मुलगा देवधर्म काही करत नव्हता. लहान होता तेव्हा काही वाटले नाही, पण जरा मोठा झाला तशी घरच्यांना चिंता पडली की पुढे याचे कसे होणार, हा तर देवाचे काहीच करत नाही. एकदा गावात एक साधू येतात, त्यांना हे कुटुंबीय विनंती करतात, एकदा तरी त्याच्या मुखातून श्री गुरुदेव दत्त नाम येऊ द्या. साधू महाराज खूप वेळ विचार करून त्यांना म्हणतात, मी सांगेन तेव्हा त्याला माझ्याकडे घेऊन या, मी त्याच्याकडून दत्तगुरूंचे नाव वदवून घेईन. ठरलेल्या दिवशी ते कुटुंबीय त्यांच्या मुलाला घेऊन साधू महाराजांकडे येतात. तेव्हा साधू महाराज मुलाला प्रश्न विचारतात, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले तर काय होईल? मुलगा त्यांनाच उलट प्रश्न विचारतो, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले तर काय होईल? मुलाच्या तोंडून दत्तगुरूचे नाव आले हे बघून घरच्यांना आनंद होतो आणि ते निघून जातात. कालांतराने वयोमानाने त्या मुलाचे निधन होते आणि तो यमधर्मामध्ये उभा असतो. तेव्हा तो यमाला म्हणतो, तुम्हाला जी काही शिक्षा द्यायची असेल ती द्या, पण आधी माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या. यम म्हणतो, विचार काय प्रश्न आहे? मुलगा म्हणतो, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले की काय होते? यम मुलाला म्हणतो, मला दत्तगुरूंबद्दल माहीत आहे, पण एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले की काय होते हे मला नाही सांगता येणार. यासाठी आपण ब्रह्मदेवाकडे जाऊ, तेच ह्या प्रश्नाचे उत्तर देतील. मुलगा म्हणतो, मी ब्रह्मदेवाकडे येईन, पण तुम्हाला माझ्या प्रश्नाचे उत्तर आले नाही म्हणून तुम्ही मला पालखीमध्ये बसून ब्रह्मदेवाकडे घेऊन जायचे. त्या पालखीचे भोई तुम्ही होणार. यमदेव तयार होतात. दोघे ब्रह्मदेवाकडे जातात. ब्रह्मदेवाला पण तोच प्रश्न विचारला जातो. ब्रह्मदेवाला पण उत्तर माहीत नसते, पण ते म्हणतात, आपण भगवान विष्णूकडे जाऊ, त्यांना हा प्रश्न विचारू. तेव्हा तो मुलगा म्हणतो, माझ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आले नाही म्हणून तुम्ही पण पालखीचे भोई होणार. ब्रह्मदेव तयार होतात. असे तिघे भगवान विष्णूकडे जातात. भगवान विष्णूंना पण तोच प्रश्न विचारतात, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले की काय होते? विष्णू उत्तर देतात, दत्तगुरूंबद्दल मला पण खूप माहीत आहे, पण एकदा गुरुदेव दत्त म्हटले की काय होते ते मला पण सांगता येणार नाही. आपण भगवान शिवांकडे जाऊया, त्यांना नक्की माहीत असेल. आता पालखीचे दोन भोई झाले असतात.
मुलगा विष्णूंना म्हणतो, तुम्हाला माझ्या प्रश्नाचे उत्तर आले नाही म्हणून आता तुम्ही पंखा घेऊन मला हवा घालणार. असे करत ते भगवान शिवाकडे पोचतात. भगवान शिवांना पण या प्रश्नाचे उत्तर येत नाही म्हणून ते म्हणतात, आपण हा प्रश्न स्वतः गुरुदेव दत्तांनाच विचारू. असे म्हणून सगळे दत्तगुरूंकडे येतात. श्री गुरुदेव दत्तांना बघून मुलगा पालखीतून खाली उतरतो आणि दत्तगुरूंना प्रश्न विचारतो, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले तर काय होते? तेव्हा गुरुदेव त्याच्याकडे बघून हसतात आणि सांगतात, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले की काय होते हा प्रश्न घेऊन तू आयुष्यभर बेचैन राहिलास आणि न कळतपणे कितीतरी वेळा माझे नाव घेतले, त्याने काय होते हे तर तुला बघायचं असेल तर बघ. तू नाम घेत राहिला म्हणून प्रत्यक्ष यम, ब्रह्मा, विष्णू आणि शिव हे तुला जन्ममरणाच्या फेऱ्यातून काढून माझ्या पायापाशी घेऊन आले. तू ह्या सगळ्यातून मुक्त झाला. आता कायम माझ्या चरणाजवळ राहशील. हेच हे फळ एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले की मिळते. स्वामी भक्त हो, अगदी महत्त्वाची कथा होती, आपल्यापर्यंत शेअर केली. आणि जसं श्री स्वामी समर्थ म्हणता तसं श्री गुरुदेव दत्त म्हणा आणि चांगले चांगले अनुभव घ्या. मग स्वामी भक्त हो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकन क्लिक करा. आता आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.